मुंबईत विविध ठिकाणी लागलेल्या आगीत अनेकांचे जीव जातात, तर वित्तहानीही मोठ्या प्रमाणात होत असते. आगीच्या घटनास्थळी सर्वात आधी स्थानिक पोलीस पोहोचतात. त्यामुळे या आगीवर तात्काळ नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांनी प्रयत्न केल्यास हानी टळू शकते. या उद्देशाने आज मुलुंड पोलीस ठाण्यात पोलीस उपायुक्त विजयकांत सागर यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई पोलिसांना भारती फायर इंजिनियर्स मार्फत ट्रेनिंग देण्यात आली. वेगवेगळ्या गोष्टींना लागलेल्या आग कशा प्रकारे विझवता येतील याची माहिती देण्यात आली. अग्निशमन यंत्रे कशी वापरावीत याची प्रात्यक्षिक देखील यावेळी देण्यात आली. पोलिसांकडून आगीवर नियंत्रण मिळविण्याचा सरावही करून घेण्यात आला. तसेच मुलुंड पोलिसांच्या वाहनामध्ये पोलीस ठाण्यात अग्निशमन सिलेंडर या कंपनीच्या वतीने देण्यात आले. या प्रात्यक्षिकामुळे आपत्कालीन आगीच्या स्थितीत मोठा फायदा होईल अशी भावना पोलीस आणि प्रशिक्षक यांनी व्यक्त केली आहे.
आज शनिवार आहे, तक्रार निवारण दिन आहे. बरेचसे लोक पोलीस स्टेशनला येत आहेत. त्याचबरोबर आमचे सर्व अधिकारी अंमलदार पण आहेत. बऱ्याच वेळा आपण अचानक जे आहे आगीची घटना घडते. काही ठिकाणी फायर एक्सटिंग्विशर असतात, परंतु त्याचा वापर करावा कसा करावा याबद्दल तेवढंसं आपलं प्रशिक्षण नसतं. तर त्या अनुषंगानं जे आहे की या फायर एक्सटिंग्विशरचा वापर कसा करावा याचं प्रशिक्षण आज मुलुंड पोलीस स्टेशन येथं सर्व अधिकारी अंमलदार यांना आणि त्याचबरोबर जी जनता आहे त्यांनासुद्धा आम्ही इथं आयोजित केलेलं होतं. भारती फायर इंजिनिअरिंग यांच्या वतीनं हे डेमो आयोजित केलेला होता आणि आग लागल्यानंतर कसं फायर एक्सटिंग्विशरचा वापर करावा याचं प्रात्यक्षिक इथं आज केलेलं आहे. त्याचबरोबर जे आहे भारती फायर इंजिनिअरिंग जे आहे की आमचे पोलीस स्टेशनला जे आहे की फायर एक्सटिंग्विशर उपलब्ध करून देत आहे. आणि एक विशेष बाब म्हणजे पोलीस जे आहे बऱ्याच ठिकाणी फर्स्ट रिस्पॉन्डंट असतो. कुठल्या आगीची घटना वगैरे घडली तर पोलीसचं व्हॅन तिथं पोहोचत आहे, परंतु त्यानंतर पण आपण फायर ब्रिगेडला कॉल देतो आणि ते येईपर्यंत आपण वाट पाहत आहे. तर एक अभिनव उपक्रम आम्ही असं करतो की त्यांच्यातर्फे जे आपल्या वाहनामध्ये सुद्धा फायर एक्सटिंग्विशर देत आहे आणि जे फर्स्ट रिस्पॉन्डंट आहे तर असं आगीच्या घटनेला इनिशियल स्टेजला गेल्यानंतर कुठली मोठी हानी टाळता येण्याच्या अनुषंगानं ही उपाययोजना करण्यासाठी जी आहे मुंबई पोलीस दलाच्या वतीनं आज इथे ही प्रात्यक्षिकाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. निश्चितच जे प्रशिक्षण सर्वांनाच होणार आहे आणि अशाच पद्धतीचं फायर एक्सटिंग्विशर सर्व वाहनामध्ये जे आहे की आपण उपलब्ध करून घेत आहोत.
सर्वात प्रथम मी मुंबई पोलीसचा thank you बोलणार आहे, कारण त्यांनी हे इनिशिएटिव्ह घेतलं. आता काय होतं, कोणत्याही परिस्थितीत जे फर्स्ट रिस्पॉन्डर असतात ते सर्वात प्रथम मुंबई पोलीस असते आणि त्यांना ते कॉन्फिडन्स व्हायला पाहिजे की कसं स्थितीने त्या स्थितीत कसं कामं करायचं. आणि ते सरांनी इनिशिएटिव्ह घेतलं आणि आम्हाला बोलवलं आणि त्या स्थितीमध्ये आम्ही काय केलं, आम्ही त्यांना बेसिक्स फायर सेफ्टी आणि ते कॉन्फिडन्स आणि फायर एक्सटिंग्विशर यूज करण्याचे आम्ही त्यांना पूर्ण प्रकार दाखवलं. आग लावून आम्ही एक्सटिंग्विशर ऑपरेट करून दाखवलं. नंतर जे महत्त्वाचं हे आहे की स्वतः पोलीस अधिकाऱ्यांनी येऊन ते एक्सटिंग्विशर ऑपरेट केले आणि त्यांनी ते कॉन्फिडन्सवर त्यांच्या आग विझून पण घेतली. तर आम्ही भारती फायर इंजिनिअरिंगमधून मी आहे, जय आहे आणि विराज आणि कार्तिक आमचे मित्र आहेत. आम्ही काय केलं, त्यांना रिअल सिच्युएशनमध्ये आग लावून दाखवली आणि ते रिअल सिच्युएशनची आग लावून वेगवेगळ्या प्रकारचं आगाचं त्यांना जानकी देऊन आणि नंतर त्यांनी ते ऑपरेट करून बघितलं. तर ते मला खूप चांगलं वाटतं की मुंबई पोलीस स्वतः येऊन त्यांनी ते इनिशिएटिव्ह घेतलं.